नमस्कार मित्रांनो, मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी आपलं मनपूर्वक स्वागत करतो. आणि त्यामध्ये आता शशिकांत हा मधुमतीने सांगितल्यामुळे आता घराच्या बाहेर आलेला असतो आणि विचार करतो की या सीमाचं नक्की चाललंय तरी काय आणि ती कुठे जाते मला काही समजतच नाही. तेव्हा मी पुन्हा तिकडे जाऊन एकदा खात्री करू का, मला संशय येतो. इकडे आता नैना तिच्या त्या गेस्ट रूममध्ये पुन्हा माहीला शोधू लागते आणि बाथरूमचा दरवाजा उघडते, पण आता बाथरूमच्या दरवाजामध्ये सुद्धा माही तिथे कुठेच दिसत नसते. पुन्हा आता माहीला शोधण्यासाठी नैना ही बाहेर जाते. तर आता शशिकांत जाऊ की नको असा आता विचार करत असतो. तेव्हा आता इकडे माहीला शोधण्यासाठी नैना ही मुकादमाच्या घराकडे येऊ लागते. तर त्याच वेळेस शशिकांत आता गेस्ट रूमकडे जाऊ लागतो. तेवढ्यात आता नैना आणि शशिकांत समोरासमोर येतात. तेव्हा आता शशिकांतला बघून नैना म्हणते की तुम्ही इथे? तर शशिकांत म्हणतो की काय, मी माझ्या आता घराच्या आवारात सुद्धा फिरू शकत नाही का? नैना म्हणते की नाही हो, तसं नाही आहे, तसं नव्हतं म्हणायचं मला. तेव्हा आता शशिकांत म्हणतो की पण तू इकडे काय करतेस? नैना म्हणते की त्याचं काय आहे ना, आत्ताच मी जेवण केलं त्यामुळे शतपावली करायला इकडे आले होते. तर आता रागाने शशिकांत हा गेस्ट रूमकडे जाऊ लागतो. तेव्हा आता नैना म्हणते की तिकडे कुठे चालले? तर आता रागाने शशिकांत नैनाकडे बघतो. इकडे आता अक्षय त्याच्या बेडरूममध्ये त्याने ज्या ठिकाणावरून आता माही पडली होती त्या ठिकाणाचा सगळा नकाशा आणलेला असतो आणि त्या नकाशामध्ये कुठे कुठे काय काय आहे हे सगळं आता अक्षय शोधत असतो. आणि त्याच वेळेस पाठीमागून आभ्या दरवाजा उघडून तिथे येतो आणि म्हणतो की अरे अक्षय, काय करतोस रे? पटकन आता अक्षय त्या ब्लॅकबोर्डच्या नकाशावरती आता फाईल टाकतो. पटकन पाठीमागून आभ्या पुढे येतो आणि आता ते नकाशा बघत आता अभि त्यावरच्या फाईल बाजूला करतो आणि ते सगळं स्ट्रक्चर आता अभिसमोर आलेलं असतं. तेव्हा आता अभि हा अक्षयकडे बघतो. ते सगळं बघून अभिजित म्हणतो की अरे अक्षय, बस झालं आता, हे किती दिवस असं चालू राहणार आहे? आणि आता रमा या जगात नाही आहे, तेव्हा हे सगळं तू आता बंद कर आणि तिचा शोध घेण्याचा सुद्धा तू बंद कर. तेव्हा आता बोट करत अक्षय आभ्याला सांगतो की माझी खात्री आहे की रमा या जगात आहे आणि ती जिवंत आहे, तेव्हा मी तिला शोधायचं का बंद करू आभ्या? अक्षय म्हणतो की अरे आभ्या, इन्स्पेक्टर साहेब काय म्हटले, त्या बाईला ना काही वस्तू सापडल्या आणि त्यावरून ती त्या वस्तू रमाच्यात आहे आणि रमा जिवंत आहे याची मला खात्री आहे, तेव्हा आता मी रमाला शोधणारच, असे आता अक्षय हा आभ्याला समजावतो. त्यानंतर आता शशिकांत हा इकडे गेटकडे चालत चालत जातो आणि आता सिगरेट पिण्यासाठी शशिकांत त्याच्या पॉकेटमधून सिगार काढतो, पण आता सिगार पेटवायला त्याच्याकडे माचीस नसते. तेवढ्यात आता शशिकांत विचार करतो की अरे यार, लायटर तर मी विसरूनच आता आलोय, तेव्हा आता सिगार कशी प्यायची? तेवढ्यात आता गेटचा दरवाजा उघडून आता माही तिथे आलेली असते आणि माहीने आता शशिकांत समोर लायटर धरलेली असते.
आणि डायरेक्ट आता माही ही शशिकांतकडे बघते. तेव्हा आता माहीतील त्या रमाला बघून शशिकांतला मोठा धक्का बसलेला असतो आणि मोठ्याने शशिकांत म्हणतो की रमा. तर पटकन आता माही भानावर येऊन तेथून पळून जाते. तेव्हा आता रमा पळून जाताच शशिकांत पाठीमागून अशी हाक मारू लागतो. पण आता तेवढ्यात नैना तिथे येते आणि आता शशिकांतला म्हणते की काय झालं? तर शशिकांत म्हणतो की अगं मी रमाला बघितलं आणि सीमाला बोलव पटकन. नैना म्हणते की अहो तुम्हाला भात झाला असेल आणि सर आज तुम्ही थोडीशी ड्रिंक वाईन पिला की काय? तर आता शशिकांत म्हणतो की गप्प बस, काहीही बोलू नकोस. नैना म्हणते की रमा कशी असेल हो? तेव्हा आता शशिकांत म्हणतो की आत्ता जिकडे पळत गेली होती मग ती कोण? त्यानंतर मग शशिकांत म्हणतो की ती पळून गेलेली ती कोण होती? नैना म्हणते की अच्छा ती ती माझी बहीण होती. तर आता शशिकांत म्हणतो की मग बोलव तिला. तेव्हा आता घाबरतच ही नैना बाहेर जाते आणि माहीला घेऊन आतमध्ये येते आणि लगेच आता शशिकांत म्हणतो की रमा, अगं तू खरंच रमा आहेस ना? तेव्हा आता इंग्लिशमध्ये बोलत माही आता शशिकांतला म्हणते की I am not Rama, I am Mahi आणि ट्रस्ट मी असे म्हणत आता ती माही असल्याचे आता माही ही शशिकांतला पटवून देत असते. शशिकांत म्हणतो की रमा, आमचा बदला घेण्यासाठी तू असं बोलतेस ना आणि हे असं नाटक करतेस ना? तेव्हा आता माही म्हणते की uncle trust me, I am not Rama, I am Mahi. Naina म्हणते की अहो आपल्या रमाला इंग्लिश तरी बोलता येतं का आणि हे हिचं इंग्लिश बघा किती फास्ट बोलते. तेव्हा आता शशिकांत हा नैनाकडे बघतो आणि म्हणतो की मग ही कोण? तर माही म्हणते की मी हमशकल आहे, रमाची हमशकल. नैना म्हणते की सर तुम्ही एकदा सीमा काकूशी बोलून घ्या ना. तेव्हा आता लगेच शशिकांत म्हणतो की व्हॉट, म्हणजे सीमाला हे माहिती आहे? तर आता नैना म्हणते की हो. आणि पटकन आता नैना आणि शशिकांत गेस्ट रूममध्ये येतात. तर आता सीमासुद्धा तिथे आलेली असते. तेव्हा आता शशिकांत म्हणतो की अगं सीमा, हे सगळं काय आहे आणि ही तुला भेटली तरी कुठे? तेव्हा आता सीमा म्हणते की ही मला देवळात भेटली. पण आता सीमाला राग आलेला असतो. सीमा माहीला म्हणते तुला बाहेर जायचं कोणी सांगितलं होतं? तेव्हा आता माही म्हणते की माझ्याकडून चूक झाली आंटी, पण मला स्मोकिंग करायचं होतं. शशिकांत म्हणतो की अरे रे, आपली रमा काही असं करत होती का? तेव्हा आता सीमा म्हणते ही काय बोलते ना तेच मला काही कळत नाही. नैना म्हणते की सांगते ना मी, तिला फुकायचं होतं, सिगार पियायची होती म्हणून ती गेली होती. तेव्हा आता सीमा ही डोक्याला हात लावते. त्यानंतर आता सीमा ही शशिकांतला सांगू लागते की अहो ही घरातून पळून आली, त्या दिवशी मी देवळात गेले होते ना, ही डोक्याला हात लावून अशी खाली बसली होती, तेव्हा मी तिला बघितलं आणि मला तिचं वाईट वाटलं म्हणून मी तिला इकडे घेऊन आले. शशिकांत म्हणतो की नैनाच्या घरी ही राहायला गेली होती, पण हिच्यामुळे नैनाला घरमालकाने बाहेर काढलं. तेव्हा ते ऐकून आता शशिकांत म्हणतो की पण सीमा, तुला हे असले उद्योग करायला कोणी सांगितलं होतं? तेव्हा सीमा मान खाली घालते.
इकडे आता रेवा ही जेलमध्ये शिक्षा भोगत असते. तेवढ्यात आता लेडीज हवालदार तिथे येते आणि म्हणते की ए उठ ग. तेव्हा आता रेवा ही उठून बसते. तर आता ती म्हणते की तुझी कोर्टाची केस कॅन्सल झाली आणि तुझी बेल पुढे गेली. तेव्हा रेवाला खूप राग येतो. रागाने उठून उभा राहत रेवा आता त्या लेडीज हवालदारा शेजारी येते आणि तिला म्हणते की केस पुढे गेली म्हणजे तुला म्हणायचं तरी काय? रेवा म्हणते की बस करा, एकच दिवस होता की मला त्या दिवशी कोर्टातून इथे बाहेर पडण्याचा चान्स होता, तेव्हा का माझी केस कॅन्सल झाली? तर ती लेडीज कॉन्स्टेबल म्हणते की ते मला नाही माहिती. तेव्हा आता रेवा म्हणते की मला माहिती आहे ती रमा माझ्या विरुद्ध साक्ष द्यायला माघारी वळाली असेल. तेव्हा आता ती लेडीज हवालदार म्हणते की आता ती काय साक्ष देण्यासाठी वरून खाली येणार आहे का? ते ऐकून रेवाला मोठा धक्का बसतो. तेव्हा आता रेवा म्हणते की म्हणजे? तर आता ती लेडीज कॉन्स्टेबल म्हणते की वरून म्हणजे गचकली ती, आता ढगात गेली, आता नाही राहिली. तेव्हा ते ऐकून रेवाला मोठा धक्का बसतो. ती लेडीज हवालदार म्हणते की अगं एक महिना झाला ती गचकली आणि आता इथे राहिली नाही, मेली ती. ती ऐकून आता रेवाच्या डोळ्यातून खडकन पाणी आलेलं असतं. आणि आता ती हवालदार म्हणते की ए अशी काय बघते माझ्याकडे, काय झालं तुला? तेव्हा आता रेवा ही मोठमोठ्याने हसू लागते. तेव्हा आता ती हवालदार म्हणते की तुला काय वेड लागलं का? तर आता हसतच रेवा म्हणते की आज माझ्या आयुष्यातील सगळ्यात आनंदाचा दिवस आहे. आणि मोठमोठ्याने रेवा आता हसत असते. आणि आता अखेरीच रेवा ही रमा गेल्याचा आनंद जेलमध्ये साजरा करत असते. शशिकांत म्हणतो की ही रमा नाही तर मग सीमा हे तू सगळं कशासाठी करतेस? तेव्हा आता सीमा म्हणते की हे सगळं मी आपल्या अक्षयसाठी करते. शशिकांत आता डोक्याला हात लावतो आणि म्हणतो की अगं सीमा काय चाललंय तुझं? सीमा म्हणते की आपली रमा गेली हे अक्षय मानायला तयार नाही, तेव्हा मी आता हिला रमा बनवणार आणि अक्षय पुढे आणणार. सीमा म्हणते की हिला का एकदा रमा बनवून अक्षय समोर उभा केलं ना की मग त्याला पुन्हा जगायची नवी उमेद मिळेल आणि पुन्हा तो पूर्ववत पहिल्यासारखा होईल. सीमा आता माहीकडे बघते तर शशिकांत म्हणतो की सीमा तुझं काय चाललंय ना तेच मला काही कळत नाही. तू हिला रमा बनवायला चालली पण हिच्याकडे जरा एकदा बघ. तर आता इंग्लिशमध्ये फडफड बोलत आता माही ही पुढे येते आणि म्हणते की अंकल बरोबर आहे तुमचं, सांगा ना या आंटीला समजावून. माही आता शशिकांतला म्हणते की तुम्ही एवढं रागू नका ना, तब्येतीसाठी आणि हर्टसाठी ते चांगलं नसतं आणि त्याने अटॅकसुद्धा येऊ शकतो. तर शशिकांत म्हणतो की तू मला शहाणपणा शिकू नकोस, तू तुझ्या लायकीत राहा. तर माही म्हणते की मग राहिलं.
तेव्हा आता माई म्हणते की हो अंकल, मी पण स्मोक करते, पण जेव्हा मी तुमच्या घरी येईल ना तेव्हा सगळं सोडून देईल. तेव्हा आता माई म्हणते की अंकल, मी तुम्हाला सगळं शिकवीन, एक्सरसाइज कसं करायचं, थोडं थोडं फूड आणि ते फूड कोणतं खायचं, हेल्दी फूड कशात असतं, व्हिटॅमिन कशात असतात आणि हे सगळं मी तुम्हाला समजावून सांगेन. तुमच्या तब्येतीची मी तिकडे आल्यावरती काळजीसुद्धा घेईल आणि मग मी सुद्धा स्मोकिंग करणार नाही आणि तुम्हीसुद्धा स्मोकिंग करायचं नाही. अशा आता भरपूर गोष्टी माही आता शशिकांतला समजावून सांगत असते. आणि आता माहीची ते बोलणे ऐकून आता डोक्याला हात लावत शशिकांत म्हणतो की सीमा, अगं काय हे, तुला वाटतं का हिच्याकडे बघून की ही रमा होईल म्हणून? अगं अक्षय हिला एका सेकंदात बाहेर फेकून देईल. शशिकांत म्हणतो की रमाच्या आणि हिच्या फक्त चेहऱ्यात साम्य आहे, या दोघीमध्ये जमीन आसमानचा फरक आहे. सीमा म्हणते की अहो असं बोलू नका, आपल्या अक्षयसाठी आम्हाला हे करावंच लागेल. तेव्हा आता शशिकांत म्हणतो की आम्हाला नाही आपल्याला. तेव्हा आता सीमा म्हणते की म्हणजे? तर शशिकांत म्हणतो की तू जर हिला रमा बनवायला तयार असेल तर मी सुद्धा तुला मदत करायला तयार आहे. ते ऐकून सीमा सुद्धा खूप खुश झालेली असते. शशिकांत म्हणतो की या हिला रमा बनवायची ना, याची उद्यापासून पहिली पायरी सुरू. सीमा म्हणते की अहो अजून तिची काहीच तयारी नाही. शशिकांत म्हणतो की डायरेक्टली पहिल्यांदा हिला अक्षयसमोर नाही न्यायचं, अक्षयची स्मृती जिथे गेली ना तिथे हिला न्यायचं. इकडे आता शशिकांत हा सीमाला समजावून आता बाहेर जातो. इकडे आता अक्षय त्याच्या बेडरूममध्ये येताच अक्षयचा मोबाईल वाजू लागतो, तर पटकन अक्षय त्याचा फोन घेतो. तेव्हा आता ती लेडीज हवालदार अक्षयशी बोलू लागते आणि म्हणते की सर, मी प्रभात रोड पोलीस स्टेशनवरून बोलते. तेव्हा आता अक्षय म्हणतो की बोला ना, काय हवं? तर ती लेडीज हवालदार म्हणते एक मिनटं, आणि ती रेवाकडे फोन देते. तेव्हा आता रेवा ही अक्षयसोबत बोलू लागते आणि सुरुवातीलाच आता अक्षय म्हणतो कोण आहे? तर रेवा मोठमोठ्याने हसू लागते आणि म्हणते की अरे अक्षय, एवढ्या लवकर तू माझा आवाजसुद्धा विसरलास वाटतं. अक्षय म्हणतो की ए रेवा. तर आता रेवा म्हणते की अक्षय, मला इतका आनंद झाला तुला काय सांगू, आणि आयुष्यातली ना सगळ्यात मोठी गुड न्यूजसुद्धा मला मिळाली. रेवा म्हणते की बघ ना अक्षय, मला हरवण्यासाठी त्या रमाने इतके प्रयत्न केले, पण एवढं सगळं करूनही काय झालं, शेवटी गेलीच ना ती. रेवा म्हणते की बघ ना रे अक्षय, एखाद्याचं नशीब आणि ते सुद्धा देवाला मान्य आहे. अक्षय बघ आता काय झालंय ते. तेव्हा आता अक्षय म्हणतो की रामा मेली हे तुला कोणी सांगितलं आणि तुला कसं माहिती आहे? तर रेवा म्हणते की अक्षय, अरे मला सगळं काही माहिती आहे, काय होतंय, कुठे काय घडामोडी चालल्यात, कुठं काय झालं ते, कुठून पडली, कुठे गेली, काय याची सगळी माहिती मला मिळत असते अक्षय.
ते ऐकून आता अक्षयने डोक्याला हात लावलेला असतो. रेवा म्हणते की अरे अक्षय, बिचारी सोबत ना खूप वाईट झालंय. अक्षयला आता राग येत असतो आणि अक्षय चिडून आता मोबाईल फेकून देण्याचाही प्रयत्न करत असतो. पण तेवढ्यात रेवा म्हणते की अरे अक्षय, एवढा माझ्यावरती तू चिडू नकोस ना रे. रेवा म्हणते की अक्षय, मला माहिती आहे तुला आता राग आला म्हणून रागात तू आता फोन फेकून देणार. रेवा म्हणते की अरे अक्षय, पण तुला अजूनही असंच वाटतं का रमा परत येईल? तर रागाने अक्षय म्हणतो की ती जिवंत आहे, माझी रमा जिवंत आहे, कळलं का तुला रेवा? रेवा म्हणते की अरे असं काय करतो अक्षय, मेलेला माणूस पुन्हा परत कधी येत असतं का? तुझ्या डोक्यावर अक्षय नक्कीच परिणाम झालाय असं मला वाटतं. असे आता रेवा ही अक्षयला बोलून आता अक्षयला वेडे बनवण्याचा प्रयत्न करत असते आणि रमा या जगातून गेली हे सत्य आता अक्षय समोर आणून हेच सत्य असल्याचे आता अक्षयला रेवा खात्री करून देत असते आणि याची त्याला जाणीव करून देत असते. पण आता अक्षय मात्र काही ऐकायला तयारच नसतो. रेवा म्हणते की अरे अक्षय, आता रमा पुन्हा कधीच परत येणार नाही आणि ओरडून पण कधीच परत येणार नाही, असे म्हणत आता रेवा ही मोठमोठ्याने हसू लागते. आता अक्षयला खूप राग येऊन अक्षय मोठ्याने रेवा असे ओरडत जोराने खाली वागतो, तर रेवा अजून मोठमोठ्याने हसू लागते. इकडे आता अक्षय जोराने रेवा असे फोनवर ओरडताच पाठीमागून आनंद तेथून जात असतो आणि अक्षयचे ते ओरडणे ऐकून आनंद हा पटकन अक्षयकडे बघतो आणि आनंदला मोठा धक्का बसतो. तेवढ्या तिकडे आता ती हवालदार रेवाकडून मोबाईल घेते आणि म्हणते की ए दे, बस झालं, लय बोलले आता आणि चल आतमध्ये, असे म्हणत ती हवालदार आता रेवाला आतमध्ये घेऊन जाते. इकडे आता अक्षयने डोक्याला हात लावलेला असतो, तर तेवढ्यात आता आनंद हा पळत पळत तिथे येतो आणि म्हणतो की अरे अक्षय, काय झालं, एवढा का ओरडलास तू? इकडे आता शशिकांत हा प्रभात रोड पोलीस स्टेशनमध्ये रेवाला भेटायला आलेला असतो. रेवा म्हणते की मिस्टर शशिकांत मुकादम, तुम्हाला एवढं वाईट कधीपासून वाटायला लागलं? तेव्हा आता शशिकांत म्हणतो की रमा ही माझी सून होती. तेव्हा आता हसतच रेवा म्हणते की अरे बापरे, किती स्वार्थी आहेत तुम्ही. तेव्हा आता रेवा म्हणते की आजपर्यंत मी तुम्हाला साथ दिली आणि त्यावेळेस तुम्ही माझ्या विरोधात साक्ष दिली. तर आता शशिकांत म्हणतो की काहीही बोलू नकोस. तर रेवा म्हणते की जी माझ्या विरुद्ध साक्ष देणार होती बघा ना, आज ती या जगातूनच गेली आणि आज माझ्यासाठी हा आनंदाचा सगळ्यात मोठा दिवस असल्याचे रेवा शशिकांतला बोलते. रेवा म्हणते की आज ही रेवा राज्याध्यक्ष विनर बनली, विनर, आणि माझं लाईफ स्पॉईल करण्याचा प्रयत्न केला होता त्या रमाने आणि आज ती रमा जगातून गेली आहे, बघा नशीब. इकडे आता देविका ही घरामध्ये बसलेली असताना नील तिथे येतो. तेव्हा आता नील देविकासमोर येताच आता नील म्हणतो की तुमचे ते असिस्टंट माने कुठे दिसत नाही. तेवढ्यात आता खोटे म्हणतात की त्यांना तर काढून टाकलं, कारण ते मॅडमला ना सतत काही उलटे उलटसुलट प्रश्न विचारत असायचे. तेव्हा आता देविका आता खोटेला गप्प करते आणि लगेच आता तो खोटे बाजूला जातो. तेव्हा आता नील हा देविकासमोर येतो आणि म्हणतो की एवढ्या मोठ्या घरातील मुलगी बाहेर पळून गेली तेव्हा त्याचं तुम्हाला काहीच नाही वाटत का देविका मॅडम? कारण जर बाहेर जाऊन तिची कुणी छेड काढली तर तुम्हाला त्याची काहीच काळजी नाही का? तेवढ्यात आता नील हा खाली बसतो आणि देविकाला म्हणतो की माझं बाकीचं काहीच नाही आहे, माझा फक्त एकच बिझनेस आहे आणि तेही फक्त मला माहीसोबत लग्न करायचं आहे. तेव्हा आता रागाने देविका ही नीलकडे बघू लागते. इकडे आता जेलमधले असणारी रेवा ही मोठमोठ्याने आनंद साजरा करत असते आणि ओरडत असते, I am a winner, I am a winner. आणि रेवा आता मोठमोठ्याने ओरडत म्हणते की ती रमा अखेर ढगात गेली आणि ती देवाघरी गेली आणि माझी जीत झाली. तेव्हा आता इकडे शशिकांत हा रेवासमोर उभा असतो. तर आता शशिकांतने सुद्धा मोठा भयानक डाव केलेला असतो. रेवा आता रमा गेली या विचाराने नाचत असते आणि आनंद साजरा करत असते. पण त्याच वेळेस आता पोलीस स्टेशनच्या दरवाजातून साडी आणि दोन वेण्याच्या वेशात खरोखर रमा तिथे आलेली असते. आणि जेव्हा आता रेवा ही आनंद साजरा करत असते त्याच वेळेस आता समोर रमाला बघून आता रेवाला मोठा धक्का बसलेला असतो आणि जागीच एका जागी स्तब्ध होऊन रेवा आता रमाकडे बघते आणि म्हणते की रमा तू? तर आता शशिकांत आणि सगळेजण रमाकडे बघतात. तर रमाच्या गालाला खरचटलेलं असतं, रमाला लागलेलं असतं आणि खरोखर आता जंगलातून पडलेली रमा ही रेवासमोर आलेली असते. तेव्हा आता रमाला बघून रेवाला मोठा धक्का बसलेला असतो. तर शशिकांत मोठ्या आयटीत आता रेवासमोर उभा असतो आणि म्हणतो की रेवा, तू जे बोलत होती ना, बघ आता खात्री कर, रमा या जगात आहे की वर गेली. तेव्हा आता रमाकडे बघून रेवा ही डचकलेलीच असते. तर रागाने आता रमा ही तिथे येऊन रागाने रेवाकडे बघते आणि म्हणते की रेवा, अगं तुला काय वाटलं, मी तुला सोडून अशी जाईल का? तेव्हा आता रेवाला रमाचा आवाज आणि ते सगळं बघून मोठा धक्का बसलेला असतो आणि रमा जिवंत असल्याचे सत्य पुन्हा रेवासमोर शशिकांतने आणलेले असते. आणि आता शशिकांत त्याच रमाला घेऊन मुकादमाच्या घरी कसा येतो आणि त्याच रमाला आता अक्षयसमोर उभा करून आता हीच रमा असल्याचे शशिकांत हा अक्षयला कसे पटवून देतो आणि रमा ही आता अक्षयची कशी होते? तर इकडे देविका आणि नीलचं भयानक सत्य समोर येऊन नीलला फक्त माहीसोबत प्रॉपर्टीसाठी लग्न करायचं असल्याचे आता नीलने आता समोर आणलेले असते आणि माहीशी लग्न करून प्रॉपर्टी हडप करून आता नील हा देविकाचा होणार असतो आणि हे भयानक सत्यसुद्धा समोर आलेलं असतं. तर आता माहीतील रमा ही रमा बनून मुकादमाच्या घरी येत देविका आणि नीलचा पर्दाफाश करून कशी अक्षयची होते हे बघण्यासाठी आणि मुरांबा मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.